नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय असणार आहे लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता आणि बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता तसेच मागील जून आणि जुलैचे हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले नाही, तर त्याविषयीच आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता आणि मागील हप्ते तुमच्या खात्यावरती जमा झाले नसतील तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अगदी महत्त्वपूर्ण असा असू शकतो. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती वेळोवेळी येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वितरणाला म्हणजेच वाटपासाठी इथे सुरुवात झाली होती. तर त्याविषयीची सविस्तर माहिती आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती टाकली होती आणि त्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती याआधीच टाकून दिला आहे, म्हणजे कालच आपण तो व्हिडिओ टाकून दिला होता. तर मित्रांनो, त्या व्हिडिओवरती भरपूर साऱ्या कमेंट आल्या आहेत, भरपूर साऱ्या लाडक्या बहिणी प्रश्न विचारत आहेत की आम्हाला ऑगस्टचा हप्ता आमच्या खात्यावरती जमा झाला नाहीये आणि बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणी विचारत आहेत की आम्हाला जून जुलै महिन्यापासून आम्हाला जो काही लाडक्या बहिणीचा लाभ आहे तो आम्हाला मिळत नाहीये, आमचा हप्ता बंद झाला नाही, तर त्याचे कारण नेमके काय आहेत, आम्हाला कशामुळे तो हप्ता बंद करण्यात आला आहे, तर याविषयीचे भरपूर सारे प्रश्न इथे विचारले जात आहेत. तर त्याविषयीच आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर याआधी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की जवळपास सव्वीस लाख लाडक्या बहिणींना इथे अपात्र करण्यात आला आहे आणि त्यांची आता फेर तपासणी चालू आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या लाडक्या बहिणी पात्र असून सुद्धा ज्यांचा हप्ता इथे बंद करण्यात आला होता त्यांची आता पुन्हा एकदा फेर तपासणी चालू आहे, तर त्यांची स्क्रुटिनी इथे चालू आहे. तर ज्या लाडक्या बहिणींची फेर तपासणी झाल्यानंतर त्या पात्र होतील, म्हणजेच लाडक्या बहीण योजनेचे जे काही निकष होते त्या निकषामध्ये जर का त्या बसत असतील आणि त्या जर का पात्र असतील तर त्यांना काळजी करण्याचं कारण नाहीये. जेव्हा त्या पात्र होऊन जातील त्याच्यानंतर त्यांना मागील जून जुलै महिन्याचे तसेच ऑगस्ट महिन्याचा जो काही लाभ आहे तो एकत्र त्यांना त्यांच्या खात्यामध्ये जमा होऊन जाईल. आणि बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत हप्ता वितरित झाला नाही, कारण की कालपासून जो काही हप्ता वितरणाची प्रोसेस आहे ती चालू झाला आहे. तर प्रोसेस जी काही असते मित्रांनो ते तीन दिवसांपर्यंत चालत असतं, त्याच्यामुळे अकरा तारीख, बारा तारीख आणि तेरा तारीख तर तुम्हाला तीन दिवस इथे वाट बघायची. तुम्हाला जर का तुमचे जून जुलै महिन्याचे आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे आले नसतील तर काळजी करण्याचं कारण नाहीये.
जर तुम्ही शंभर टक्के पात्र असणार, लाडक्या बहीण योजनेच्या नियमामध्ये तुम्ही बसत असणार तर तुम्हाला शंभर टक्के तो लाभ तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला फक्त आता एक काम करायचं आहे, तुमचं खातं डीबीटी लिंक आहे किंवा नाही ते चेक करायचं आहे. तुमचं खातं तुम्हाला डीबीटी ॲक्टिव्ह इथे करून घ्यायचं आहे आणि बँकेमध्ये जाऊन तुम्हाला केवायसी करून घ्यायचं. तर तुम्हाला शंभर टक्के लाडक्या बहीण योजनेचे मागील हप्ते तसेच ऑगस्टचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जाईल, कारण की अजूनपर्यंत फेरतपासणी चालू आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.